पडस्थित माझ्या तमाम माता भगिनी सर्व वडीलधारी मंडळी आणि युवक बांधव तसेच या चळवळीतल्या सर्व साथीदारांना माझा जय जिजा संख्येने इथे उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा मनापासून धन्यवाद करतो आणि मला एक गोष्ट सांगा की आपण इकडे इथे मोठ्या इतक्या मोठ्या संख्येत न आलात आपल्याला कोणी गाड्या उपलब्ध करून दिल्यात आपण कोणाला पैसे मागितलेत तुम्हाला यायची गोडेला विनंती केली तर आपण सगळ्या इकडे कशाला आलो बाळासाहेब आंबेडकरांना जी आणि याचसाठी मी आपल्या सर्वांचा मनापासून धन्यवाद करतो मित्रांनो आणि ही लढाई ही निवडणूक ही फक्त बाळासाहेब आंबेडकरांना जिंकवायची जी निवडणूक नाही तर ही निवडणूक भारताचं संविधान टिकवण्यासाठीची निवडणूक आहे टिकून ठेवण्याची निवडणूक आहे आणि ही निवडणूक अकोलामध्ये चालू असलेल्या एका परिवाराची मक्तेदारी संपवण्याची निवडणूक आहे सर्वांनी लक्षात ठेवा आपल्या सर्वांना परिस्थिती काय चालू आहे समोर कोण कोण उभ आहे पण आपल्या सर्वांना हे पण माहितीये सर आपल्या शेतकऱ्यांची अवस्था खूप दुर्गम झालेली आहे त्यांच्यावरती खूप वाईट अवस्था आलेली आहे मित्रांनो शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाला शेतमाल मिळत नाही हमी भाव मिळत नाही बी बियाणं मिळत नाही पाण्याचा पुरवठा मिळत नाही वीज मिळत नाही तसंच आपण बघितलं तर अकोल्या रस्त्यामध्ये इकडच्या नागरिकांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्याचं सुद्धा काम इकडच्या भाजपने केलं नाहीये मित्रांनो त्याच पद्धतीने What is it? तर मित्रांनो आज आपल्या सर्वांसमोर हा महत्वाचा क्षण आलाय आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की परिस्थिती कुठल्या पद्धतीने चालू आहे आज आपल्याला ताततीने ही निवडणूक लढण्यासाठी लढायची विकास परत एकदा घडवायचा आहे आणि जी दुर्गमावस्था अकोल्याची झाली आहे ती आपल्याला कामाच्या स्वरूपानं सुधारायची आहे समोर म्हणतो की आजपासून बघितले तर आजपासून आपल्या सर्वांसमोर वीस दिवस आहेत म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो जय भीम जय संविधान देशात घडणाऱ्या महत्वाच्या बातम्यांसाठी भारताचे लोक या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत या बातम्या शेअर करा धन्यवाद